तर मराठवाडा वीर सुरू करा.
खुलताबाद, तालुका खुलताबाद आणि त्यातली नॉमिनेटेड गावं आहेत.
आता एकच सांगायचंय, नॉमिनेशन सांगितली जातील. 3 गाव आहेत, ज्यांना पहिलं बक्षीस मिळेल तेच गाव वरती येईल. दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस फक्त जाहीर केलं जाईल, नावं जाहीर करण्यात येईल. आणखी काहीतरी गुलदस्त्यात आहे ते सांगतो, पण ज्यांना पहिलं बक्षीस मिळणार ते गाववरती येणार.
मराठवाड्यातले सगळे शिस्तीचे आहेत जेतू भाऊ.
नाही नाही, सांगावं लागतं.
तर खुलताबाद मधली तीन गावं ती काय क्रमवारीत नाहीयेत. खिर्डी, गोळेगाव आणि बोरवाडी. आणि या तीन गावांमधलं पहिलं विजेतं गाव आहे गोळेगाव. अभिनंदन.
पहिल्या क्रमांकाचं जे गाव आहे,
पहिल्या क्रमांकाचं गाव आहे गोळेगाव.
गोरेगाव, त्यांना 10 लाख रुपये मिळणार आहेत पाणी फाउंडेशन तर्फे. जरा इथेच थांबा. गोरेगाव वालो, गोरेगाव वालो, जरा इधर ही रुक जाओ.
गोरेगाव, ऐका.
एक जरा अनाउन्समेंट करायची, थांबा. आता दुसरा आणि तिसरा क्रमांक जाहीर करा सर, मग सांगतो काय.
दुसरा क्रमांक मिळवलाय खिर्डी गावाने आणि तिसरा क्रमांक पटकावलाय बोरवाडी नावाच्या गावाने.
नाही, काय झालं आता तुम्ही टाळ्या वाजवत नाही दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाला, मला माहिती आहे, कारण त्याला आर्थिक बक्षीस नाही ना. There is no payment to the second and third ना. पण मी तुम्हाला सांगतो, ऐका, एक अत्यंत महत्वाची गोष्ट. आपले सन्माननीय मुख्यमंत्री जेव्हा इथे आले कार्यक्रमाला, तेव्हा अचानक त्यांनी असं जाहीर केलं की जे पहिल्या क्रमांकाचं गाव आहे गोरेगाव, 10 लाख पाणी फाउंडेशन तर्फे तर मिळणारच, शिवाय शासनातर्फे 8 लाख रुपये मिळणार. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं जे गाव आहे.